हॅलो नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज तारीख आहे सेवन्थ ऑफ मे. तर आज आहे लोकसभेचं वोटिंग आहे आणि मी आता चाललो आहे वोटिंगलाच. आता वाजलेले दुपारचे जवळजवळ अडीच वाजलेत, पावणे तीन व्हायला आलेत. तर दुपारनंतर मी आता चाललो आहे. सकाळची खूप गर्दी असते आणि ऊनसुद्धा असतं दुपारपर्यंत. तर थोडं आता ऊन कमी झाल्यानंतरला मी आता चाललो आहे. आणि ॲक्च्युली लास्ट दोन दिवसापासून माझी तब्येतसुद्धा बरी नाही आहे, त्यामुळे थोडं म्हटलं ऊन कमी झाल्यानंतरच जाऊ. ॲक्च्युली मी जाणार होतो आणखी लेट, चार पाच वाजेपर्यंत, तर म्हटलं नाही थोडं लवकरच जाऊया. तर आता निघालो आहे, भाई येणार आहेत माझ्यासोबत. तर आत आज आमच्याकडे आहे. तर आता मुंबईला वीस तारखेला वोटिंग आहे, तर नक्की तुम्ही वीस तारखेला जर मुंबईमध्ये नसाल, वोटिंग असेल तुमचं, तर नक्की वोट करा. तर चला आता जाऊया. आणि मी कोणाला वोट करणार आहे ते मी तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी सांगेन, नक्की सांगेन. तर चला जाऊया आता. सगळे वोट करून आलेले आहेत. <laughs> जिग्नेश दाखव, ए अंकुश दाखव वोट. कुठे गेलायस? कोणाला गेलायस? <laughs> सांगायचं नाही. आदेश, तर वोट करून आले. चला आता मी पण निघतो. आई, तू वोट केलं काय ग? नाही केलं ना अजून?
मी?
हा
नाही नाही बाबा, मी नाही अजून गेला.
अच्छा, कधी? दुपारी?
दुपारी जाणार आहे.
अच्छा, मग कोणाला करणार?
आता कुणाला तरी.
सोबत मी इलेक्शन I D आणि आधार कार्ड दोन्ही घेतलेले आहेत. तर कोणतेही आपल्याकडे आयडेंटिटी प्रूफ हे पाहिजे, कोणतंही Aadhaar card, PAN card, driving licence. तर आता चिंचघरला आलेलो आहोत आम्ही. आता वोटिंग करून काही माणसं चाललेले आहेत. काय झालं का वोटिंग? हां, ओके, आम्ही आता चाललो. हो ताई, हो ठीक.
हा, बरं आहे ना?
हे बघा, चिंचघरची शाळा आहे, इथे वोटिंग आहे. आता आतमध्ये काही आपण व्हिडिओ बनवू शकत नाही, कारण का ते तसे अलाउड नाही आहे. चला जाऊन आतमध्ये वोट करूया. तर हे बघा, वोट मी केलेलं आहे. तर फायनली वोटिंग झालेलं आहे. आता ना गर्दी खूप कमी झाली, लोक कशी सकाळचीच येत असतात, तर गर्दी खूप कमी आहे. लगेच म्हणजे गेल्या गेल्या माझा नंबर आणि लगेच वोट करून आलेलो आहे. या इथे म्हणजे रायगड मो रायगड लोकसभा मतदारसंघ, तर त्यामधला आमचा जो चिंचघर जो पो पोल बूथ आहे, तर इथे जवळजवळ सातशे सहासष्ट मतदार आहेत एकूण, आणि त्यामध्ये चारशे महिला आणि तीनशे सहासष्ट हे पुरुष आहेत. तर एकूण सातशे सहासष्ट, तर जवळजवळ मला वाटतं पन्नास टक्के मतदान झालेलं आहे असं वाटतं आहे. बरीच लोकं मुंबईला राहत असतात, त्यामुळे बरेच लोकं आलेले नाही आहेत, किंवा काही वयस्कर लोकं आहेत ते सुद्धा येऊ शकलेले नाहीत गावातील, तर त्यामुळे मतदान हे थोडंसं कमी झालेलं आहे असं मला तरी वाटतं. बघूया नंतर संध्याकाळ अजून दोन तास आहेत अजून, चार वाजलेले आहेत, तर पाच आणि सहा वाजेपर्यंत आहे. तर अशा प्रकारे आजचं मतदान मी केलेलं आहे. तर कोणाला केलं आहे तर <laughs> हे सांगता येणार नाही मित्रांनो, कारण का आपण कोणाला करतो हे सांगायचं नसतं. होप की म्हणजे मतदान आपण खूप जागरूकपणे केलं पाहिजे आणि जो निवडून येणारा खासदार आहे तो आपल्या जो परिसराचा आहे विकास केला पाहिजे. त्याच्याकडे एखादी समस्या आपण घेऊन गेलो तर ते त्याने ऐकून घेऊन त्याच्यावरती नक्की काहीतरी उपाय केले पाहिजेत किंवा ती सोडवली पाहिजे, असा खासदार निवडून दिला पाहिजे. आणि मित्रांनो, आता कोकण, आपला कोकण आहे तो अक्षरशः म्हणजे सर्वांचे लक्ष आता कोकणवरती आहे. डो म्हणजे लोक अक्षरशः त्याच्यावरती डोळे ठेवून आहेत. तर इकडच्या जमिनी विकत आहेत, इकडेचे इकडच्या लोकांना रोजगार नाही आहेत, तर त्यामुळे लोक मुंबईला जात आहेत. तर अशा प्रकारच्या काही समस्या आहेत त्या सोडवल्या पाहिजेत. अशा प्रकारचा खासदार हा आपल्याला पाहिजे आहे आणि अशाच प्रकारचा खासदार निवडून आला पाहिजे जो की या इकडच्या कोकणी माणसाला न्याय देईल. या जिल्ह्यातील जी समस्या आहे, बऱ्याचशा वाहतुकीच्या सो सोयीसुविधा अजून उपलब्ध नाही आहेत, रस्ते नाहीत गावागावातून, ते ते पहिल्यांदा झाले पाहिजेत. तर या जो समस्या आहे ते सोडवेल असा खासदार आपल्याला पाहिजे आहे. तर होप की असाच खासदार निवडून येईल आणि तो आपल्या सगळ्यांना न्याय देईल. तर मित्रांनो, आता कोकणामध्ये डेव्हलपमेंट खूप मोठ्या प्रमाणात होत चाललेलं आहे. तर हे डेव्हलपमेंट होत असताना, विकास होत असताना निसर्गाचा कुठेही ऱ्हास न होता, निसर्गाला कोणतेही म्हणजे त्याचं नुकसान न करता विकास झाला पाहिजे. तर आपण बघतोय की बऱ्याच ठिकाणी विकासाच्या नावावरती निसर्गाला अक्षरशः ओरबाडलं जातं आहे. तर ते न होता या आपल्या कोकणचा विकास, खास करून मला तरी वाटतं रत्नागिरी जिल्ह्याचा विकास हा झाला पाहिजे. आणि ते लक्षात ठेवून इथे जे प्रकल्प रागव राबवेल अशा प्रकारचाच खासदार आपल्याला निवडून दिला पाहिजे. तर तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही या व्हिडिओच्या खाली नक्की कमेंट करा आणि नक्की आपल्या या कोकणामध्ये कशा प्रकारचा खासदार पाहिजे, कोणत्या समस्या आहेत त्या सोडवल्या पाहिजेत असंही तुम्हाला वाटतं ते तुम्ही सुद्धा नक्की या व्हिडिओच्या खाली कमेंट्स करा आणि नक्की शेअर करा. तर वोट करून आहे तुम्ही आता घरी आलेलो आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आज वोटिंग तर झालेलं आहे. तुम्हाला काय वाटतं की कशा प्रकारचं, कोणत्या सरकारचं सरकार हे आलं पाहिजे, तर ते या व्हिडिओच्या खाली नक्की कमेंट करा. तर नक्कीच इकडच्या या परिसराचा विकास करेल अशा प्रकारचा खासदार निवडून आला पाहिजे. नाहीतर एकदा निवडून देतो नंतरला खासदार काही पाच वर्ष फिरकतच नाही, तर अशा प्रकारचा खासदार नाही पाहिजे. तर या व्हिडिओमध्ये एवढंच मित्रांनो. तर होप की तुम्ही सगळ्यांनी मतदान केलेलं असेल आणि चांगलाच खासदार निवडून दिलेला असेल. चला तर भेटत राहू आपण अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. मोर मोर पण आलेला आहे. आपली पुढची निशाणी ना आपण मोर ठेवूया. मोर बघा चाललाय मोर.
तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. तर पुन्हा भेटू आपण अशाच गावाकडच्या नवनवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, स्वतःची काळजी घ्या, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ते हॅपी राहा. चला तर बाय.